तूळ राशी दहा फेब्रुवारीनंतर या एका व्यक्तीपासून तीन हात लांबच रहा मोठे षडयंत्र शत्रू तुमचा घात करेल तूळ राशीच्या व्यक्तींना तुमच्या आयुष्यात आता जे दिवस उलगडत आहे ते केवळ दिनदर्शिकेतील बदल नाही तर नियतीच्या पुस्तकातील एक अत्यंत महत्त्वाचे पान उघडत आहे अनेक वर्ष तुम्ही अनुभवलेल्या चढ उतारांना सहन केलेल्या वेदनांना मनात दडवून ठेवलेल्या प्रश्नांना आणि न सांगितलेल्या भावनांना आता अर्थ मिळू लागणार आहे तुम्हाला कधी कधी वाटत असेल की इतकं सहन करूनही आपल्या वाट्याला अपेक्षित सुख का येत नाही प्रयत्न करूनही गोष्टी का अडकतात काही नाती इतकी गुंतागुंतीची का असतात तर या सगळ्यांच्या मागे एक खोल आध्यात्मिक गणित कार्यरत होतं हे गणित आहे जन्मजन्मी साचलेल्या पुण्याचे कर्मबंधाचे आणि आत्म्याच्या प्रवासाचे हा काळ तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे नव्याने पाहायला भाग पाडेल जे घडले ते अचानक वाटेल अपेक्षित वाटेल पण त्यामागे एक सूक्ष्म आणि दिव्य योजना असेल काही घटना तुमच्या मनाला हादरावतील काही तुम्हाला आनंद अश्रूंनी भरून टाकतील तर काही तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शक्तीची जाणीव करून देतील तुम्हाला जाणवेल की इतके दिवस नियती तुम्हाला तयार करत होती घडवत होती मजबूत बनवत होती आता त्या ते सगळ्या तयारीचे फळ तुम्हाला मिळण्याची वेळ आली आहे हा काळ साधा नाही हा काळ आहे तुमच्या जन्मजन्मीच्या पुण्याचा हिशोब पूर्ण होण्याचा आणि आयुष्यातील मोठमोठे रहस्य उघड होण्याचा तुमच्या आयुष्यात अचानक घडणारी एखादी घटना तुम्हाला भूतकाळाशी घट्ट जोडून जाईल कदाचित एखादे ठिकाण एखादी व्यक्ती एखादा प्रसंग किंवा एखादी भावना तुम्हाला अकाल आणि ओळखीची वाटेल तुम्हाला जाणवेल की हे पहिल्यांदाच घडत नाही जणू काहीही आधीही अनुभवलेलं आहे काही, काही लोकांशी पहिल्याच भेटीत निर्माण होणारी आपलेपणाची भावना काही ठिकाणी गेल्यावर येणारी शांतता किंवा एखाद्या प्रसंगात अनाहूतपणे येणारे अश्रू हे सर्व तुमच्या जन्मजन्मीच्या बंधाचे संकेत असतील हा काळ तुम्हाला समजवेल की तुमच्या आयुष्यातील काही नाती आणि घटना या केवळ योगायोग नसून नियतीने आधीच आखून ठेवलेले धागे आहे नंबर दोन एखाद्या व्यक्तीची अनेक वर्षापूर्वी तुमच्या आयुष्यातून दूर गेली होती किंवा तिच्याशी संपर्क तुटला होता ती तुमच्या आयुष्यात परत येऊ शकते ही भेट साधी नसेल या व्यक्तीच्या येण्याने तुमच्या मनात दडलेले अनेक प्रश्न वेदना अपूर्ण संवाद आणि अपूर्ण भावना पुन्हा अप वर येतील पण यावेळी या सर्वांचा शेवट समाधानाने होईल काही जणांसाठी ही व्यक्ती जुने मित्र नातेवाईक प्रेमसंबंधातील व्यक्ती किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक असू शकते या भेटीमागे एक खोल कर्मबंध असेल तो आता पूर्वातकडे जाईल आणि तुम्हाला अजून हलकं वाटेल नंबर तीन करिअर व्यवसाय किंवा आर्थिक क्षेत्रात अचानक उघडणारे दरवाजे तुम्हाला चकित करतील जिथे तुम्ही खूप प्रयत्न करूनही अडथळे येत होते तिथे आता सहज मार्ग मोकळा होईल एखादी मोठी संधी अपेक्षेपेक्षा मोठी ऑफर अचानक मिळणारा लाभ किंवा एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची मदत हे सर्व तुमच्या साचलेल्या पुण्याचे प्रत्यक्ष फळ असेल तुम्हाला जाणवेल की तुम्ही इतके दिवस थांबले होते ते आता वेगाने पुढे सरकत आहे तुम्हाला मेहनतीला योग्य दिशा मिळेल नंबर चार अनेक वर्ष मनात साठलेल्या शंका भीती अपराधीपणाची भावना किंवा अपयशाची वेदना आता हळूहळू विरघळू लागली तुम्हाला आतून एक वेगळा शांतपणा जाणवेल ज्या गोष्टी तुम्हाला सतत त्रास देत होत्या त्या आता तितक्याशा महत्वाच्या वाटणार नाही मनाचा भार हलका होईल विचार स्पष्ट होतील आणि स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदले तुम्हाला समजेल की जे काही घडले ते तुमच्या आत्म्याच्या प्रवासाचा भाग होता आणि त्यातूनच तुम्ही अधिक मजबूत झाला आहात नंबर पाच घरात किंवा कुटुंबात एखादे मोठे रहस्य उघड होऊ शकते एखादी जुनी गोष्ट एखादा लपवलेला निर्णय एखादी सत्य जे आर्थिक वर्ष गेले नव्हते ते आता समोर येईल सुरुवातीला यामुळे आश्चर्य धक्का किंवा गोंधळ निर्माण होईल पण पुढे जाऊन हेच सत्य तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देईल कुटुंबातील नातेसंबंध नव्याने समजतील गैरसमज दूर होतील आणि तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टींचा अर्थ आता स्पष्ट होईल नंबर सहा तुमच्यावर अन्याय करणारे तुमची किंमत न ओळखणारे किंवा तुमच्याशी चुकीचे वागणारे लोक हळूहळू तुमच्या आयुष्यातून दूर जाऊ लागतील काही जण स्वतः दूर होतील तर काही परिस्थितीमुळे दूर पडतील आश्चर्य म्हणजे तुम्हाला याबद्दल पूर्वीसारखी वेदना आता होणार नाहीत उलट एक प्रकारचा दिलासा मिळेल तुम्हाला जाणवेल की जे लोक तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करत होते ते आता नियतीने बाजूला काढले आहेत काही प्रसंगी त्या लोकांनाच त्यांच्या कर्माची फळे मिळताना तुम्ही पाहाल आणि तुमच्या मनात वर्षानुवर्षे साचलेला अन्यायाचा भार हलका होईल हा काळ तुमच्यासाठी न्याय मिळवण्याचा आहे नंबर सात तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला अचानकच वेग येईल देव मंत्र जप ज्ञान वाचन साधना याकडे मन आपोआप ओढले जाईल पूर्वी ज्याकडे फारसे लक्ष जात नव्हते त्या गोष्टींचा तुमच्यासाठी महत्वाच्या वाटू लागतील तुम्हाला एखाद्या देवतेकडे विशेष आकर्षण वाटू शकते किंवा एखाद्या मंदिरात तीर्थक्षेत्रात जाण्याची तीव्र इच्छा निर्माण होईल ध्यान करताना किंवा शांत बसल्यावर तुम्हाला आतून काही संदेश मिळत असल्यासारखे वाटेल ही ओढ योगायोग नसून तुमच्या आत्म्याच्या जागृतीचा भाग असेल तुमच्या आयुष्यातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आध्यात्मिक मार्गाने सापडतील नंबर आठ अनेक वर्ष मनात जपलेलं एखादं सत्य ध्येय किंवा इच्छा आता प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर येईल कदाचित तुम्ही या गोष्टींबद्दल आशा सोडली असेल हो पण नियतीने ती गोष्ट योग्य वेळी पूर्ण होण्यासाठी थांबून ठेवली होती अचानक परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल लोकांची योग्य साथ मिळेल योग्य वेळ आणि योग्य संधी मिळून तुम्ही त्या स्वप्नांच्या खूप जवळ पोहोचाल तुम्हाला वाटेल की इतके दिवस जे अशक्य वाटत होते ते आता सहज शक्य होत आहे हे तुमच्या साठलेल्या पुण्याचे स्पष्ट फलित असते नंबर नऊ तुम्हाला काही सूक्ष्म संकेत मिळू लागतील स्वप्नांमध्ये दिसणारे दृश्य वारंवार येणारे विचार अचानक जाणवणारी भावना किंवा अंतर्मनातून येणारी सूचना हे सर्व तुम्हाला योग्य दिशेकडे नेतील तुम्हाला एखादा निर्णय घेताना पूर्वीपेक्षा जास्त खात्रीने निर्णय घ्याल कारण तुमचे अंतर्ज्ञान अत्यंत प्रबळ होईल काही वेळा तुम्हाला एखादी घटना घडण्यापूर्वीच तिची चाहूल लागेल याच संकेताकडे दुर्लक्ष करू नका कारण हेच संकेत तुमच्या आयुष्याचा मार्ग स्पष्ट करतील नंबर या काळात तुम्हाला स्वतःबद्दल असे काही सत्य कळेल जे तुम्ही कधीच ओळखले नव्हते तुमची खरी क्षमता तुमचे लपलेले गुण तुमची सहनशक्ती आणि तुमच्या आयुष्याचा खरा उद्देश तुम्हाला उमगेल तुम्ही स्वतःकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहू लागाल पूर्वी ज्या गोष्टींसाठी तुम्ही स्वतःला कमी लेखत होता त्याच गोष्टी आता तुमचे सामर्थ्य बनतील तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे समजत होता त्यापेक्षा कितीतरी मोठे आणि सक्षम आहात हा आत्मजागृतीचा क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्वाचा टप्पा ठरेल तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ केवळ बदलाचा नाही तर आत्मजागृतीचा आहे न्याय मिळवण्याचा आहे नियतीने दिलेल्या वचनांची पूर्तता होण्याचा आहे जे काही घडलंय ते तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळं असेल पण तुमच्या हिताचेच असेल तुमच्या आयुष्यातील काही गुंतागुंतीचे धागे सुटतील काही ना ती नव्याने समजतील काही सत्य तुमच्या समोर येतील आणि तुम्हाला कळेल की इतके दिवस जे काही घडत होते ते व्यर्थ नव्हते या काळात सर्वात महत्वाचं म्हणजे विश्वास ठेवणे स्वतःवर नियतीवर आणि देवाच्या योजनेवर कारण आता जे उलगडणार आहे ते तुम्हाला आतून बदलून टाकेल आणि तुम्ही अधिक शांत अधिक मजबूत आणि अधिक जागृत व्हाल जन्मजन्मी साठवलेले पुण्य आता तुमच्या आयुष्यात प्रकाश बनवून उतरेल आणि तुम्हाला खऱ्या मार्गावर येईल हा काळ लक्षात ठेवण्यासारखा असेल कारण यानंतर तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे तुम्ही तिथे जाऊन ती खरेदी करू शकता व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह तोपर्यंत तो श्री स्वामी समर्थ